हॅलो मित्रांनो, आपल्याला कधी जिवार येतोय ना का स्वयंपाक करायचा, तर असा माझ्यासारखा भात नक्की एकदा करून बघा. समज बिर्याणी म्हणेच त्याला लागते चार लसणाच्या काड्या, मग एवढी अद्रक आणि एवढी कोथिंबीर आणि मग त्याच्यात असे चार बटाटे टाकायचे. चिकन आणलंय, तीन कांदे, मिरच्या आणि असे मसाला टाकायचा, बिर्याणी मसाला दोन टाकायचे. आणि मग मी तुम्हाला दाखवते कशी बनवायची. पतले पतले कांदे कापून घ्यायचे, बटाटे पण कापायचे आणि दोन तीन मिरच्या कापून घ्यायच्या. इकडं अद्रक लसूण निसली मी एवढी मोठी, आता ही मिक्सरमध्ये बारीक करून घेते. स्वच्छ धुवून घ्यायलेली आणि मग त्याच्या चिकन स्वच्छ धुवून घेतलं ना, मग हे बटाटे टाकायचे त्याच्यामध्ये, शिजायला उभून घेते आणि मग त्याच्यानंतर भातामध्ये टाकायचे. मग थोडीशी कोथिंबीर टाकू, कांदा कापल्याला पण टाकू, वास नाही येत ना वैस, त्याच्यामुळं कांदा टाकायचा. हळद टाकून मीठ टाकू. हा त्याला शिजायला ठेवून देऊ आपण गॅसवर. मग शिजल्याच्या नंतर हे मसाला बिसाला काढते तेवढं आणि मग भाताला फोडणी देते. तो मसाला आपण बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये. मसाला बारीक करून घेऊ. लसण आणि कोथिंबीर मी मिक्सरमध्ये बारीक केली आणि हळद नव्हती सांगितली, त्याच्यासाठी हळद पण लागती, एवढी हळद घेतली. आपला घरी वाटला ना तर ते मसाला चांगला वास बीस चांगला येतो भातामध्ये, आणि दुकानातला आणला नाही तर नाही चांगला वास येत, म्हणून मी घरीच वाटते. घेतलेत मी तीन गिलास. आता मग भातासाठी इकडं चिकन आणि बटाटे टाकलेत मी उभवायला.
पुढे गेलो माहिती का रे?
तर काकी कुकरमध्ये टाकायचं ना तर जादा शिजून द्यायची. इकडे मी भाताची तयारी करायली. मी कुकरमध्ये भात करायली, डायरेक्ट तीन शिट्ट्यामध्ये भात होऊन जातोय. त्याच्यासाठी आता तेल टाकते. तेल गरम झालं ना तर मग कांदे टाकू आपण. बघू शकता तर तेल तापलं, आपण आता कांदे टाकू त्याच्यामध्ये.
इकडचं आण नाही मिनिट.
कांदे चांगले लालसर भाज भाजायला, भाजल्याच्या नंतर आपण मिरच्या टाकू. कांदा लाल भाजलाय, आता त्यात आपण मिरच्या टाकू.
लिंबू झुरळ झुरळ
आम्ही तिखट खातो म्हणून मिरच्या जादा टाकतो, तुम्ही तुमच्या हिशोबाने मिरची टाका, तुम्हाला तिखट कसं पाहिजे कसं नाही.
भातेला आहे गांडूळ.
मिरच्या भाजल्याच्या नंतर अद्रक लसूण टाकू आपण. मिरच्या भाजल्यात, आता ही अद्रक लसूण वाटलेली ती टाकू आपण त्याच्यामध्ये. हा ही चांगली भाजू आपण, चांगला वास सुटूस तर भाजू द्यायची चांगली ती. हे बात हो, बिर्याणी मसाला टाकू आपण त्याच्यामध्ये, दोन टाकायचे. अर्धा किलोचे चिकनची बिर्याणी.
आणि त्याच्यानंतर ही हळद टाकून असं चांगलं त्याला भाजायचं मस्त आणि तेल सुटूस तर भाजायचं आणि मग नंतर कोथिंबीर टाकू. आता ते मसाला चांगला भाजलाय. आता आपण त्याच्यामध्ये चिकन सोडू. इकडं मी चिकन उबून ठेवतं ना, शिजून ठेवतं. आता हे टाकू आपण त्याच्यामध्ये. आता याला मिक्स करू. त्याच्यात मीठ पण टाकू आपण जरासं. पहिले पण मीठ टाकलेलं आहे आणि आता जरासं करू चांगलं याला. आता याच्यात मसाल्यात या चिकन जरा होऊ देतील, मग त्याच्यानंतर पाणी टाकू. आता हे मसाल्यामध्ये बघ चांगलं तेल सुटूस तर भाज म्हणजे ठेवलंय मी त्याच्यामध्ये, भाजलंय ते चांगलं. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकू. थंडच पाणी, गरम पाणी नाही. तीन गिलास तांदूळ होते तर सहा गिलास मी पाणी टाकले त्याच्यामध्ये. तांदूळ दोन टाकते मी. तांदूळ टाकलेत आता याच्यामध्ये. आता मी कुकरला ढाकण लावते. शकतात आता कुकर लावलंय. आता तीन शिट्ट्या झाल्या तर मग आपला भात तयार. शकतात भात झाला तयार. असा नक्की एकदा बनवून बघा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा.